यस,
पुढचा मतदारसंघ आहे मावळ. मावळ सर तिथले उमेदवार आहेत, सर वारंवार सांगतात, सॉरी उमेदवार
मतदार <laughs> लोकांचा गैरसमज व्हायचा, प्रेक्षकांचा.
भविष्यातले उमेदवार म्हणू शकतो.
नाही हो, नमस्कार.
तर सर तिथले मतदार आहेत, उमेदवारांची चर्चा झाली तर सारखं उमेदवार तोंडातून येत आहे.
हा हा मला कुठेतरी पाठवेल असं दिसतंय.
श्रीरंग बारणे श्री श्रीरंग बारणे शिवसेनेचे, शिंदेचे उमेदवार, विद्यमान खासदार, तर संजोग वाघेरे शिवसेना ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिली. दोघेही पिंपरी चिंचवड भागातले होते. तिथे सहा लाख ब्याण्णव हजार मतं श्रीरंग बारणेंना मिळाली तर पाच लाख शहाण्णव हजार मतं वाघेरेंना यांना मतं मिळाली आहेत. शहाण्णव हजार मतांनी बारणेंचा विजय झालाय. सर, बारणे मावळ काय वाटतं?
यस, पुन्हा श्रीरंग बारणे यांचा भक्कम किल्ला मावळ तो त्यांनी राखलेला आहे. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादीतनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आले, तिकीट घेतलं, बऱ्यापैकी लढत इथं दिली आहे त्यांनी. म्हणजे काही क्षणी असं वाटलं की जो पनवेल महापालिकेचा भाग आहे, म्हणजे आमचं खारघर असेल, तू जिथं राहतो तो भाग असेल, कामोठा, कळंबोली आणि पनवेलचा नवीन पनवेल, खांदा कॉलनी, तिथली जी मतं ही तोडण्यात संजोग वाघेरे यांना यश येईल, पण तसं झालेलं दिसत नाही. मला माहिती नाही, पण असं वाटतंय की पनवेल जो मतदारसंघ आहे प्रशांत ठाकूर यांचा, ते तिथले भाजपचे आमदार आहेत, तिथनं मोठा लीड यांना मिळण्याची दाट शक्यता दिसते आहे आणि त्याच्या जीवावरती हा विजय झाला आहे का हे तपासावं लागेल.
तिथे शेकापची मोठी मतं.
या शेकापची मोठी मतं आहेत, पण पुन्हा तेच, एखादा पक्ष खरंच किती विधायक कार्य आणि सक्रिय राहतो आणि राहत नसेल तर काय होतं आणि त्याचा फायदा भाजप उचलतं, असा आहे तो विषय. आणि इथे एकनाथ शिंदेच्या उमेदवारांनी उचलला आहे आणि तो भाजपच्या जीवावरती उचलला आहे का हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
पुढचा मतदारसंघ आहे पुणे. पुण्यात माहिती आहे की धंगेकर हे नाव गेल्या काही महिन्यांपासून वर्षांपासून चर्चेत आहे. काँग्रेसने त्यांनाच तिकीट दिलं. मुरलीधर मोहोळ यांना भाजपने मैदानात उतरवलं. वसंत मोरेंनी मनसे सोडली, त्यांना लोकसभा लढायचीच होती, वंचितची उमेदवारी त्यांनी घेतली. तिघेही नगरसेवक खासदारकीला निवडणूक लढवत होते. पाच लाख चौऱ्याऐंशी हजार मतं मोहोळ यांना मिळाली, चार लाख एकसष्ट हजार मतं धंगेकरांना मिळाली, तर वसंत मोरेंना केवळ बत्तीस हजार मतं मिळाली.
अरे फेसबुकवरती जास्त लाईक्स मिळाले मग वसंत मोरेंना.
त्यांचे फॉलोअर्स पण जास्त आहेत, पण मतं त्यांना कमी मिळाली. मनसे सोडून त्यांनी निवडणूक लढवली.
किती मतांनी पराभव झाला रवींद्र धंगेकरांचा?
एक लाख तेवीस हजार मतांनी त्यांचा पराभव झाला.
मोठा पराभव आहे. मी खरंच सांगतो की पुण्याच्या लढतीविषयी माझ्या मनात काही साशंकता नव्हती. ऑल्दो रवींद्र धंगेकर हे खूप चांगले आमदार आहेत कसब्याचे, खूप हार्डवर्किंग असा कार्यकर्ता आहे काँग्रेसचा असं मी म्हणेन. पण जेव्हा इलेक्टिव्ह मेरिटचा प्रश्न येतो, जात हा फॅक्टर येतो, पुण्यातले माजी महापौर म्हणून आणि भाजपची पक्षाची यंत्रणा म्हणून विचार केला तर यांचा विजय हा सहज होता आणि तो झालेला दिसतोय.